गणेशोत्सवाला सात सप्टेंबर पासून सुरुवात झाली आहे. ठिकठिकाणी गणपती बाप्पा मोठ्या थाटामाटात विराजमान झाले. अशातच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती बाप्पा नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी सभापती संपत शेवाळे यांच्यामार्फत बसवण्यात आला. संपत शेवाळे यांच्यामार्फत गेली चाळीस वर्षे या ठिकाणी नवी मुंबई शहरात गणपती बाप्पा विराजमान होतो. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या पहिल्याच दिवशी विधानसभेचे आमदार ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक यांनी भेट दिली.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
सतरामधलं हे गणपतीचं वैभव हे चाळीस वर्षापूर्वी संपतराव शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालं. नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्पर्धांमध्ये या गणेशोत्सव मंडळाला विविध पारितोषिक मिळाली. नवी मुंबईचं हे हार्ट आहे सेक्टर सतरा म्हणजे. मी वारंवार उल्लेख करतो, जसं न्यूयॉर्कमध्ये टाइम स्क्वेअर जसं वैशिष्ट्यपूर्ण आहे, तशा प्रकारचं नव्या मुंबईमध्ये वाशी वाशीचं सेक्टर सतरा हे टाइम स्क्वेअरचं स्वरूप घेतलेलं आहे. आणि संपतराव शेवाळ्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, गुणीजन विद्यार्थ्यांचा सन्मान, तरुणांना प्रोत्साहन, महिलांचं सबलीकरण अशा विविध माध्यमातून जनसामान्यांची सेवा करताना अध्यात्माची कास इथल्या लोकांनी सोडली नाही. आता रामभाऊ विचारे हे संपतराव शेवाळ्याचे म्हणजे बिहाइंड the curtain adviser cum मार्गदर्शक आहे आणि आणि सगळेच व्यापारी वर्गाशी त्यांचे ऋणानुबंध चांगले आहेत. कुठल्याही प्रकारची गुंडगिरी, पुंडगिरी या गोष्टीचा कसलाही समावेश न करता सर्वांच्याच सहकार्यानं या ठिकाणी हे अध्यात्माचं पर्व गतिमान आणि शक्तिमान करण्याचा संपतराव शेवाळे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आजवर प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नाला मी मी तर त्या दिवसापासून येतोय आणि मी येताना आमचं नाईक कुटुंब, सगळं नाईक कुटुंब त्या ठिकाणी या गणपतीच्या दर्शनाला येत असतो. आणि एक लोकांमध्ये एक भावना आहे, या गणपती दर्शन घेतलं की मनातल्या मनोकामना पुऱ्या होतात.
श्री गजानन महाराज की जय.
एकोणीसशे पंच्याऐंशी साली माननीय गणेश नाईक साहेबांच्या आशीर्वादाने या सेक्टर सतरामध्ये या गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली. गणेशोत्सव मंडळ स्थापना केल्यानंतर सेक्टर सतरामधील रहिवासी व्यापारी असतील, खरं असतं एक सेक्टर सतरा म्हटले की देशातील हा प्रत्येक स्टेटचा माणूस या ठिकाणी कुटुंब राहतं, म्हणून हा मिनी इंडिया आहे. आणि म्हणून काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक फॅमिली इथं राहत असल्यामुळं आपण या ठिकाणी याचं नेतृत्व करत असताना मला अतिशय आनंद वाटतो, अभिमानी वाटतो. आणि गणेश नाईकांची पंच्याऐंशीला जी स्थापना करते वेळेला गणेश नाईकांची फॅमिली, त्यावेळेला गणेश नाईक, ज्ञानेश्वर नाईक, तुकाराम नाईक आणि संजीव नाईक आणि संदीप नाईक आलेले होते. आता नंतर पुढे सागर नाईक आले, संकल्प नाईक आले, संदीप नाईकांचा मुलगा सुद्धा आज या ठिकाणी आलेला आहे. आणि या गणपतीला गेले आठ दहा वर्ष कुठल्या नाही कुठल्या तरी वस्तू रूपाने, म्हणजे सोन्याच्या रूपाने असतील किंवा चांदीच्या रूपाने असतील, या वस्तू हे दागिने या ठिकाणी भक्ताला पावल्यानंतर हे दागिने आलेले आहेत. त्याच्यामध्ये मंडळानं कोणत्याही रूपाचा एक रुपया घातलेला नाहीये. त्याची देखरेख आम्ही फक्त करतो. आणि या वर्षी जवळजवळ पाच किलो चांदीची गदा या वर्षी एका भक्ताने या ठिकाणी अर्पण केलेले आहे. आणि प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी वस्तू रूपाने या गणपतीला व्हायला जातं. आणि कारण नोव्हेंबरतील जनतेला किंवा जे जे भक्त या ठिकाणी येतात त्या त्या भक्तांना त्यांची इच्छा हा गणपती पूर्ण करतो, म्हणून ते सगळे दागिने आलेले आहेत.